खरं तर आभार मानावे लागतील या फुलेनगरचे ऋणी फाउंडेशनचे, की अशा विभागामध्ये आपण गेले कित्येक वर्ष, मला मला आठवतं 7-8 वर्ष झाली असेल ना, सतत आपण ऋणी फाउंडेशनच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं आयोजन करतो. आणि हे रक्तदान देत असताना एकच भावना असते की माझं दिलेलं रक्त कोणाला तरी एका जीवाला उपयोगी पडेल, त्याच्यातून एक जीव वाचेल, ही एक भावना ठेवून जे रक्तदाते स्वतःहून समोर येतात त्यांचं खरं तर आज अभिनंदन करावं लागेल की आपण या रक्तदानाच्या निमित्तानं आपलं एक स्वतःचं कर्तव्य पार पाडण्याची जबाबदारी आज इथे पार पाडतात. त्याचबरोबर फुलेनगरच्या सर्व माझ्या मित्र परिवार असतील सगळ्यांचे, तर या माध्यमातून तुम्ही सगळ्या फुलेनगरमधल्यांना एकत्र आणता आणि ते एकत्र आणून हा एक चांगला कार्यक्रम राबवत असताना कौशिकजी पाटील देखील आहेत, उमेश माने देखील आहेत, आलेले आहेत आणि ही सगळी मंडळी आपण सगळ्यांनी मिळून या फुलेनगरचा विकास करूया एवढंच या मी माध्यमातून बोलतो. आणि काही दिवसातच तो बदल आपल्याला दिसायला सुरुवात होईल. अनेक प्रश्न भेडसावत आहेत, या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे अशोक पाटील, कौशिक पाटील ह्या पाटीलच असतील असं त्या निमित्तानं बोलतो.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्हाला तसाच प्रतिसाद आहे. गेल्या वेळी आम्ही 218 बॉटल्स रक्तदान केलं होतं. यावर्षी आमचा 250चा टार्गेट आहे आणि सर्वसामान्य आमचे सर्व पवईवासी जे रक्तदान करायला येतात, मी त्यांचे खूप खूप आभार मानतो.
मैं डॉक्टर बिपिन दक्षिणी, फोर्टिस हॉस्पिटल और दक्षिणी हार्ट सेंटर में कार्डियोलॉजिस्ट हूँ और मैं ऋणी फाउंडेशन का बहुत शुक्रिया अदा करता हूँ कि आज मुझे ये अपॉर्चुनिटी दी है कि आपके ये सोशल काम में मैं अपना कुछ सहयोग और सहकार्य कर सकूँ. आप लोग ने जो ब्लड डोनेशन ड्राइव रखा है, ये सबसे उत्तम चीज़ है, क्योंकि ब्लड मार्केट में नहीं मिलता. इसे फार्मा कंपनी नहीं बना सकती. ये हम सब इंडिविजुअली अपनी तरफ से ही इसका ये दे सकते हैं रक्त को और लोगों की जान बचा सकते हैं. तो हम सब इसमें शामिल है, पूरी जनता शामिल हो सकती है और सब अपना कंट्रीब्यूशन करके लोगों की जान बचा सकता है. ये सबको एकत्र करने के लिए मैं ऋणी फाउंडेशन का बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूँ और ये कोशिश करता हूँ कि आप ऐसे ही काम और आगे बढ़ाइए और लोगों की सेवा कीजिए.
यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी रक्तदानाचं जे शिबिर त्यांनी ठेवला, खरोखरच खूप मोठी हा संधी लोकांना दिलं आणि डॉक्टरांना काही गोष्टी या गोष्टीची मदत होईल आणि कितीतरी आरोग्य ज्यांना त्रास आहे, ज्यांना रक्ताची खरोखर गरज आहे, त्या तुम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी ही आयोजन केल्याबद्दल सगळ्यांना मी आभार मानतो आणि रक्तदान हा जीवनदान आहे असा हा तुम्ही पुन्हा सिद्ध करून दाखवतायत आणि सगळ्या जगाला तुम्ही याचा निरोप देताय, याची मला खूप आनंद आहे. तर त्यासाठी तुम्हाला ऋणी फाउंडेशनला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि धन्यवाद त्यांचा.